नवरा मुले ऐकत नसतील आणि घरात सतत भांडण होत असतील तर आजपासून घरात जाळा या “२ वस्तू”. मित्रांनो, आजच्या धकाधकीच्या काळात प्रत्येक घरामध्ये शांतता, एकोप्याची भावना आणि सौहार्द टिकवून ठेवणे ही एक मोठी गोष्ट बनून बसली आहे. पूर्वीच्या काळात एकत्र कुटुंब व्यवस्थेत जिथे 5-5, 10-10 माणसे एका छपराखाली सुखाने राहत असत, तिथे घरातील वातावरणामध्ये नैसर्गिकपणे प्रेम, जिव्हाळा आणि एकमेकांबद्दल आपलेपणा टिकून होता. परंतु आजच्या वेगवान जीवनशैलीमध्ये जिथे प्रत्येकाला वेळेचा ताण, नोकरीचा ताण, जबाबदाऱ्या आणि अपेक्षांचे ओझे सांभाळावे लागते, तिथे अनेकदा घरात अनपेक्षित वादविवाद, मतभेद, चिडचिड, राग, मनस्ताप असे नकारात्मक भाव निर्माण होताना दिसतात. अनेक वेळा घरातील एखादी व्यक्ती सारखी भांडत असते, एखादी व्यक्ती छोट्या छोट्या गोष्टींवरून रागावत असते, दुसऱ्यांचे काहीही पटत नसते. घरात कुणी बाहेरचे काही सांगितले तर त्या गोष्टींवरून पण वादविवाद होतात. एखाद्याने काहीतरी ऐकले, कुणी काही पेरले आणि ते थेट आपल्या घरात कलहाचे
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
कारण बनते. अशा वातावरणात घरातील प्रत्येक सदस्याच्या मनावर एक प्रकारची अस्वस्थता बसते. माणूस घरात शांतता शोधत असतो आणि घरच जर कुरबुरींचा केंद्रबिंदू झाले तर त्याच्या मनामध्ये हतबलता निर्माण होते. अशा वेळी अनेक लोक विचार करतात की घरात काहीतरी बाधा आहे का? काहीतरी दुष्ट दृष्टी आहे का? काही वास्तुदोष आहे का? काही नकारात्मक ऊर्जा पसरली आहे का? जरी या गोष्टींचे शास्त्रीय पुरावे नसले तरी भारतीय सांस्कृतिक परंपरा अशा परिस्थितीत घरातील ऊर्जा शुद्ध करण्यासाठी काही उपाय सुचविते. आपल्या पूर्वजांच्या अनुभवातून, परंपरांतून आणि आध्यात्मिक श्रद्धेतून आलेले हे उपाय लोक अनेक वर्षे करून पाहतात आणि त्यांना मनोबल, श्रद्धा आणि मानसिक शांतता मिळते. या सर्व पार्श्वभूमीवर आज आपण एका अशा उपायाबद्दल जाणून घेणार आहोत, ज्याचा उल्लेख लोक परंपरेत, काही ज्योतिषीय संकल्पनांमध्ये आणि घरातील नकारात्मकतेपासून मुक्त होण्यासाठी केला जातो. हा उपाय साधा असून प्रत्येक घरात सहजपणे करता येऊ शकतो. ज्यांच्या घरात चिडचिड, वादविवाद, समजणारी नाराजी, पैशाची ओढाताण, बरकत नसणे, अनावश्यक खर्च वाढणे, आजारपण, मुलांचे ऐकून घेणे, हट्टीपणा, बाहेरच्या लोकांचा चुकीचा प्रभाव अशा समस्या असतात, त्यांनी हा उपाय परंपरेनुसार करावा अशी लोकमान्यता आहे.
घरात पैसा येत असला तरी टिकत नाही, कुठे गेला कळत नाही, नको त्या ठिकाणी खर्च होतो, घराची बरकत थांबली आहे असे अनेकांना जाणवते. काही वेळा घरातील मोठा व्यक्ती किंवा लहान मूल सतत आजारी असते. औषधोपचार केले तरी ठोस बदल दिसत नाही. काही वेळा घरामध्ये दिवसरात्र भांडणे, मनस्ताप, मतभेद निर्माण होतात. घरात नेहमी गोंधळ असतो. बोलायला गेले तर नको तेच उलटसुलट बोलले जाते. घरातील सदस्यांची मानसिक अवस्था कोलमडते. या परिस्थितीचा अनुभव घेत असताना माणूस स्वतःचा ताबा गमावून बसतो. कितीही सकारात्मक विचार करायचे ठरवले तरी नकारात्मकता मनाला वेढून टाकते. पूजा, पाठ, जप करण्याचे ठरवले तरी मन त्या दिशेने लागत नाही. काहीतरी अडथळा येतो. अशावेळी काही कुटुंबियांना असे वाटते की घरी ऊर्जा शुद्धीकरण करायला हवे, ज्यामुळे नकारात्मकता दूर होईल. अशा वेळेस आज आपण सांगणार आहोत तो पारंपरिक उपाय अनेक लोक श्रद्धेने करतात. हा उपाय करण्यासाठी 3 प्रमुख वस्तूंची आवश्यकता आहे. मातीची पणती, शेणाच्या गौऱ्या आणि भीमसेनी कापूर. याशिवाय 4 संपूर्ण लवंगा आणि शुद्ध गाईचे तूप. परंपरेनुसार या वस्तूंच्या एकत्रित धुरामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होण्यास मदत होते असे मानले जाते. आयुर्वेदानुसारही भीमसेनी कापूर वातावरणातील सूक्ष्मजीव कमी करण्यास सहाय्यक मानला जातो. त्यामुळे अनेकांच्या श्रद्धेनुसार हा उपाय केल्यास घरातील वातावरण शुद्ध होऊ लागते, मन प्रसन्न होते आणि मानसिक शांती वाढते. उपायाची पद्धत अशी: सर्वप्रथम तुम्ही मोठी मातीची पणती घ्यायची. मातीच्या पणतीला आपल्या संस्कृतीत पवित्रता, भूमीचा स्पर्श आणि सात्विकता मानली जाते. त्यामुळे मातीची पणती वापरणे अधिक शुभ मानले जाते. त्यात थोड्या शेणाच्या गौऱ्या ठेवायच्या. शेणाच्या गौऱ्या अनेक ग्रामीण भागात पारंपरिकरित्या शुद्धीकरणासाठी वापरल्या जातात. त्यावर भीमसेनी कापूर ठेवायचा आणि त्यावर 4 अखंड लवंगा ठेवायच्या. लवंगाचे धूप देखील वातावरण शुद्ध करतो असे मानले जाते. शेवटी त्यावर शुद्ध गाईचे तूप टाकून पणती प्रज्वलित करायची. पणती पेटवताना मनामध्ये शांतता ठेवून घराच्या कल्याणाचा विचार करायचा. ही पणती तुम्हाला घराच्या ब्रह्मस्थानात म्हणजेच मध्यभागी पेटवणे उत्तम मानले गेले आहे. जर ते शक्य नसेल तर देवघरासमोर बसून पेटवावी. त्यानंतर त्या धुराला संपूर्ण घराच्या कानाकोप्यात फिरवायचे.
कोणताही कोपरा सोडायचा नाही. धूर फिरवल्यानंतर मुख्य दाराजवळ जाऊन दाराकडे तोंड करून पणती थोडा वेळ फिरवायची. यामुळे बाहेरून येणाऱ्या नकारात्मक शक्तींचा प्रभाव कमी होतो असे परंपरेत मानले गेले आहे. हा उपाय करताना वातावरणात एखादे स्तोत्र किंवा मंत्र लावायचा असल्यास रामरक्षा स्तोत्र, कालभैरवाष्टक अथवा श्री स्वामी समर्थ मंत्र लावला जातो. मंत्राच्या कंपनांमुळे मन स्थिर होते, घरात शांतता वाढते आणि साधनेचा परिणाम अधिक चांगला जाणवतो असे मानले जाते. हा उपाय सलग 21 दिवस करायचा आहे. 21 हा अंक आध्यात्मिक दृष्टीने एक संपूर्णता दर्शवणारा अंक मानला जातो. श्रद्धेने, भक्तीने आणि विश्वासाने 21 दिवस हा धूर केल्यास घरातील बदल जाणवू लागतात असे अनेक लोक सांगतात. 2-3 दिवसातच वातावरणात हलकासा फरक दिसू लागतो, घरात थोडी प्रसन्नता जाणवते, सदस्य एकमेकांना थोडे सौम्यपणे बोलू लागतात, वाद कमी होऊ लागतात, घरातील मुलांचा हट्टीपणा कमी होतो असे अनेकांना अनुभव येतात. सतत आजारी असलेल्या व्यक्तीला थोडा आराम मिळतो. घरात येणारा पैसा अनावश्यक ठिकाणी वाया जाणे थांबते. घरातील वातावरण धार्मिक, शांत आणि सकारात्मक बनते. मनात अचानक चांगले विचार येऊ लागतात. देह, मन आणि बुद्धी थोडी स्थिर होते. अशा प्रकारच्या श्रद्धेने हा उपाय केला तर माणसाच्या मनात एक मानसिक शुद्धता निर्माण होते. घरातील प्रत्येक व्यक्तीच्या विचारांमध्ये बदल दिसू लागतो. त्यांच्या आचरणामध्ये सौम्यता येते. अनेकांना असेही जाणवते की घरातील जडत्व, अडथळे, अडचणी हळूहळू दूर होऊ लागतात. सबब हा उपाय करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मनातील श्रद्धा. कोणताही उपाय श्रद्धेशिवाय निष्फळ ठरतो. श्रद्धा, शांतता आणि सकारात्मक विचार यांनीच घराची उन्नती होते. घरात प्रेम, संवाद, आदर, संयम आणि परस्पर समजूत या गोष्टी असतील तर नकारात्मक ऊर्जा आपसुकच दूर पळते. हा उपाय त्या प्रक्रियेला एक आध्यात्मिक हातभार लावतो, एवढेच.